काही वृक्ष आहेत त्याला फुलं फळं सुद्धा तिथे येतात आपल्या हवेमध्ये, पण साधारणपणे लो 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 लेवलला नाही. आपल्याकडे उंच डोंगरावर पर्वतावर लावलं तर त्याला फुलं फळं येऊ शकतात. बॉटॅनिकल नाव सांग.
हो, इलिओकार्पस अँगुस्टिफोलिया.
हेलिओकार्पस.
आता नावं, बॉटॅनिकल नावं म्हणजे वनस्पती शास्त्रीय नावं ही बदलत असतात, कारण का त्या त्या संशोधनानुसार ती बदलतात. पूर्वी इलिओकार्पस गानित्रस असं त्याचं सायंटिफिक नेम होतं, त्यानंतर ते आता सनाम झालं म्हणजे सिनोनिम झालं. आता त्याचं व्हॅलिड नाव जे आहे ते इलिओकार्पस अँगोस्टिफोलिया म्हणून ते ज्ञात आहे. आपल्याकडं रुद्राक्षाच्या, जसं महाजन सरांनी आता सांगितलं की विशेषतः शिवालिक हिल्स किंवा टेम्परेट रिजन किंवा नेपाळ असेल, सिक्कीम असेल, उत्तराखंड असतील, अशा ठिकाणी आपल्याला वन्य अवस्थेत आपल्याला रुद्राक्ष बघायला मिळतो.
त्याचे
परंतु पश्चिम घाटामध्ये रुद्राक्षाच्या विविध जाती आपल्याला बघायला मिळतात. साधारणतः आठ दहा वेगळ्या पद्धतीच्या जाती आहेत. त्याच्यामध्ये इलिओकार्पस सिरॅटस, इलिओकार्पस ऑब्लॉंगस, ऑब्लॉंगस म्हणजे मराठीत त्याला कासा असं म्हणलं जातात किंवा कासव, म्हणजे कास, कास पठार तुम्हाला माहिती आहे, तर कास पठाराचं नावच कासा किंवा कासव या वनस्पतीमुळे आलेलं आहे.
त्याला किंवा कासव. कासव तो महाबळेश्वर.
कारण का कास पठार आणि परिसरात म्हणजे आपला सह्याद्री टायगर रिझर्व्ह जो परिसर आहे तिथं कासा नावाची वनस्पती प्रामुख्याने आपल्याला बघायला मिळते. आणि लॅटरायटिक प्लॅट्यूज किंवा हे जे सह्याद्रीचा घाटमाथा आहेत याच्यावर वन्य अवस्थेत आपल्याला इलिओकार्पस ऑब्लॉंगस म्हणजे कासा ही प्रजात आपल्याला प्रामुख्याने बघायला मिळते. आणि रुद्राक्ष आता तुम्हाला माहिती की त्याला आध्यात्मिक स्पिरिच्युअल त्याला पार्श्वभूमी आहे, पर्यावरणीय दृष्टिकोनात नाही महत्वाचं आहे, कारण जेव्हा फुलर येतो, विशेषतः तुम्ही महाबळेश्वरला जी गुरेघर नावाची नर्सरी आहे त्या गुरेघर नर्सरी मध्ये खूप चांगल्या पद्धतीचे रुद्राक्ष वाढवलेले आहेत आणि दरवर्षी ते फुलतात. आणि तुम्ही जर बघितलं जेव्हा तो फुलतो तेव्हा एपिस सिराना इंडिका नावाची जी आपली स्थानिक माशी आहे ती मोठ्या प्रमाणात त्याच्या, जसं सरांनी मगाशी सांगितलं की पुष्परस म्हणजे नेक्टर घेण्यासाठी ती मोठ्या प्रमाणात किंवा परागकण घेण्यासाठी ती रुद्राक्षावर मोठ्या प्रमाणात येते.
हम्म. मधमाशी. मधमाशी.
आता आमचे सर एक मित्र आहेत आणि वन विभागात ते लिपिक म्हणून म्हणजे क्लर्क म्हणून आहेत, पण बघा शेवटी त्यांची आई माळी काम करायची हा वन विभागात.
हम्म.
आई रिटायर्ड झाल्यानंतर ते लिपिक म्हणून तिथं जॉईन झाले आणि तो कदाचित आईकडनं आलेला वारसा असेल आणि आम्ही सगळे मित्र एकत्रित नेहमी फिरत असतो, तर त्यांनी गाव तेथे रुद्राक्ष वृक्ष नावाची एक मोहीम हाती घेतलेली आहे. आणि आम्ही आता संबंध लोक सगळेच म्हणजे जे निसर्गप्रेमी आहेत, प्रत्येक गावामध्ये रुद्राक्ष, प्रत्येक ग्रामपंचायतीत शिवालय असेल किंवा कुठलं दे देवालय असेल त्या ठिकाणी एक वृक्ष जाऊन आपण नियमित लावतोय. आपल्याही संपर्कामध्ये कुठली शिवालय असतील, देवालय असतील ती आवर्जून सांगा, ज्या ठिकाणी आपण रुद्राक्ष वृक्ष येणाऱ्या काळामध्ये पोहोचू. याची जी फळं आहेत मोठ्या प्रमाणात सडा पडतो. भोरमध्ये आता मॅडमला माहिती की भोर राजवाड्याच्या जवळ शिव शिवरायांचा जो मोठा पुतळा आहे त्याच्या शेजारी नाथांची एक गादी आहे, तिथं सचिन देशमुख म्हणून ते आहेत, त्यांची नाथांची गादी तिथं आहे.
हम्म.
त्या ठिकाणी एक रुद्राक्ष आहे. सर दरवर्षी कमीत कमी सात ते आठ हजार फळं हे ठिकाणी पडलेले असतात.
तर आणि त्याची फळं जर बघितली तुम्ही तर ती मेटॅलिक ब्ल्यू रंगाची असतात, अत्यंत सुंदर असतात.
हम्म या रंगाची असते.
आणि जेव्हा म्हणतो ना आपण की ह्याचा नीलकंठ आपण म्हणतो, जसा तो नीलकंठ असतो त्याच पद्धतीमध्ये ही फळं देखील आपल्याला निळ्या रंगाची बघायला मिळतात. तर असा एक खूप महत्त्वाचा वृक्ष आहे.
तर हे होते रुद्राक्ष वृक्ष आणि एका वृक्षापासून दरवर्षी सरासरी तीनशे रुद्राक्ष मिळतात. नेपाळमध्ये तर एक अतिशय दुर्मिळ असा रूद्राक्षाचा वृक्ष आहे आणि त्यावर शंकराच्या पिंडीसारखा आकार असे रुद्राक्ष मिळतात म्हणे आणि ते हजारो रुपये किमतींना असतात. नेपाळच्या राजाकडे असे भरपूर रुद्राक्ष आहेत म्हणे. आणि गौरी शंकर म्हणजे रुद्राक्षाची जोडी असेही रु रुद्राक्ष पाहायला मिळतात आणि त्या रुद्राक्षाला गौरी शंकर असे म्हटले जाते. त्या वृक्षाचे झाड माहिती नाही कुठे असतं, परंतु ते अशा आकाराचे असतात. धन्यवाद.